या संदर्भात अधिकचे अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून, जे स्वतः या राम मंदिरामध्ये आता दाखल झालेले आहेत. अक्षय, अतिशय सुंदर असं भव्य दिव्य मंदिर हे बनवण्यात आलेलं आहे, मात्र केवळ बाहेरून मंदिर कसं दिसतं हेच आम्ही आतापर्यंत बघितलं होतं, मात्र आतमध्ये हे मंदिर नेमकं कसं दिसतं ते तुम्ही आम्हाला दाखवा.
खरं तर सेजल, इतिहास हा तेव्हाच रचला जातो जेव्हा खरं तर एखादी अभूतपूर्व घटना घडून जाते. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ही तीच घटना असणार आहे की जी इतिहासाच्या पानांमध्ये सुवर्ण अक्षराने कोरल्या जाईल, ती म्हणजे रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा आणि ते सुद्धा अयोध्यातील साकारण्यात आलेल्या भव्य राम मंदिरात. मी अयोध्यातील त्याच राम मंदिरात आहे ज्याची खरं तर संघर्षाची कहाणी बा पंधराशे अठ्ठावन्न पासून सुरू झाली ते दोन हजार एकोणीस पर्यंत प्रत्येक घटना, प्रत्येक जखमा या ayodhya नगरीने पाहिलेल्या आहेत. आणि आज तो सण आलेला आहे जेव्हा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय की ही संपूर्ण ayodhya नगरी कशासाठी सजली होती, तर एकमेव कारण होतं की हे म्हणजे रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा याच मंदिरात होणं. बेचाळीस पावलं जेव्हा तुम्ही या मूळ मंदिरात जेव्हा चढता तेव्हा तुम्हाला हा भव्य गाभारा या ठिकाणी पाहायला मिळतो. एक विलक्षण अनुभव, एक प्रसन्नतेचं वातावरण या ठिकाणी तुम्हाला आल्यावर पाहायला मिळतं. आम्ही पंधरा तारखेपासून या ठिकाणी आहोत, वारंवार रोज दिवसाला अनेक अपडेट्स देत आहोत. कुठेतरी आज आज सकाळपासून आम्ही साडेपाच पासून फील्डवर होतो, मी आणि माझा सहकारी. तेव्हाही असं वाटलं होतं की आज कुठेतरी रामाचं दर्शन व्हावं. प्रत्यक्षात या मंदिरात येऊन रिपोर्टिंग करणं हे खूप अवघड होतं, पण या प्रशासनाने ती आम्हाला तो चान्स दिला. आणि या ठिकाणी जर तुम्ही बघू शकलात तर प्रत्येक खांब आणि खांब ज्याच्यावर नक्षीकाम इतकं बारीकपणे कोरलेलं आहे, ज्याची नक्षीकाम इतकं रेखीव आहे की चित्र या स्पष्ट या इथनं खांबातनं दिसतं. आता माझ्या समोर हा गणपती बाप्पा आहे. या गणपती बाप्पाच्या तुम्ही हातात प्रत्येक जर बघितलं तर प्रत्येक हातावर एक कोरीव रचना केलेली आहे. प्रत्येक मूर्तीवर अनेक वेगळ्या वेगळ्या कलाकृती साकारलेल्या आहेत, जेणेकरून जो भाविक येईल त्याला एक चैतन्याचं, प्रसन्नतेचं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळावं. समोर माझ्या बरोबर हा मूळ तोच गाभारा आहे जिथे नयन सौंदर्य असलेली रामाची मूर्ती आहे. काही वेळासाठी ही मूर्ती जी आहे ती आता बंद दरवाजाच्या आत आतमध्ये आहे. आपण दुपारीच सगळं हे विलोभनीय दर्शन जे आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेल्या प्राणप्रतिष्ठेनंतर जे रामाचं रूप होतं ते पाहिलं होतं. वरती जर बघितलं तर हा सिलिंग जो आहे, जो डोम आहे तो प्रचंड मोठा आहे. त्याच्यावर देखील सुद्धा एक बारीक कोरीव काम आहे, नक्षी आहेत वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या, वेगळ्या वेगळ्या कलाकृती आहेत, डिझाईन्स आहेत. घुमट जो आहे तो अति अतिशय भव्य असा केलेला आहे. लाइटिंग भरपूर आहे, विद्युत रोषणाई आहे. फुलांची आरास सांगायला गेलं तर तब्बल या सोहळ्यासाठी तीन टन फुलं जे आहेत ते या ठिकाणी वापरण्यात आले होते. अहमदाबाद असेल, गुजरात असेल, कलकत्ता असेल, असे विविध शहरांमधनं हे सगळे फुलं आले होते. एक मोठा अभूतपूर्व सोहळा ज्याची तब्बल गेल्या अनेक वर्षांपासून खरं तर सगळे फक्त रामभक्तच नाही तर भारतवासी जे वाट बघत होते त्याचा आज खरं तर त्याचा काय आपण ज्याला म्हणू ज्याच्या वाट बघण्याची संपुष्टात आलेली प्रक्रिया आहे ती आज पार पडली आहे. या ठिकाणी आत्ता जर बघितलं तर काही माध्यम प्रतिनिधी जे आहेत ते या ठिकाणी कव्हरेज करतायत, पण एकंदरीत या सगळा जो माहोल जर आपण बघितला तर राममय वातावरण आपण पहिल्यापासूनच या ठिकाणी अनुभवतो आहोत. अनेक लोक येऊन गेले, आज सकाळपासून व्ही I P guest येत आहेत, पंतप्रधान आले होते, त्याच्यानंतर काही मान्यवर आले होते. संध्याकाळची वेळ आहे, उत्साह जो आहे तो कुठेही कमी झालेला नाहीये. अनेक भाविक या ठिकाणी ज्यांना खरं तर व्ही I P दर्शन आहे त्यांना देखील सोडलं जात आहे. मूळ म्हणजे हा सगळा मोठा परिसर जो आहे तो अतिशय भव्य असा आहे. सेजल, जर प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर काही ना काही याची वैशिष्ट्य आहेत.
हम्म
आता या खांबाबद्दल जर सांगायला गेलं तर एक रांगोळीसारखी डिझाईन आहे, त्याच्या खाली एक वेगळी प्रतिकृती आहे, त्याच्या खाली दुसऱ्या देवतांची प्रतिकृती आहे. असं कुठलाच इथे खांब नाहीये की जो एखादा रिकामा पडतो. जवळपास या मंदिरात छोटे मोठे धरून तीनशे पेक्षा अधिक खांब आहेत, बेचाळीस सभामंडप आहेत, त्याच्यातला एक रंगीत नट रंगीत सभामंडप आहे, एक नाट्य मंडप आहे. असे विविध प्रकारच्या काय म्हणतात त्याला, ज्याला आपण म्हणू एक सो सोयी सुविधा असतील, सभामंडप, मंड मंडपाचा परिसर असेल, किती भव्य असू शकतो याची अनुभूती, याचा अनुभव हा तुम्हाला तेव्हाच येतो जेव्हा तुम्ही या ठिकाणी याल. साम टीव्हीच्या माध्यमातून आपण हे सगळे प्रेक्षकांना इथलं चित्र दाखवतोय जे प्रेक्षक खरं तर ayodhyaला येऊ.
हम्म निश्चितच अक्षय, खरं तर प्रभू श्रीराम यांना ayodhyaचा राजा म्हटलं जातं आणि त्याच प्रकारचा महल या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे असं म्हटलं तरी वावगं.